नुसतं पाणी नाहीये, हे आहे गंगाजल. So hello everyone, good morning सगळ्यांना. आज आहे महाशिवरात्री आणि महाकुंभाचा शेवटचा दिवस. अंकुरचा जवळचा मित्र ललित गेला होता प्रयागराज अं, स्नानासाठी. तो येता येता आमच्यासाठी देखील छान गंगाजल आणलेलं आहे तिथलं. कुंभाच्या पाण्याने प्रयागराजवरून जे जल आणलं होतं त्या ते आंघोळीच्या पाण्यात टाकून आमच्या सगळ्यांच्या आंघोळ झाल्या आहेत. शंभू राजे पण तयार आहे. आज शिवरात्री असल्याने म्हटलं चला घराजवळ असलेल्या महादेवाला जाऊयात. आणि आज फराळामध्ये काय काय ते दाखवते तुम्हाला. आमटीसाठीची तयारी करून झालेली आहे आणि रताळ्याचं गोड करून झालंय. इथे शंभू आणि आजी आजोबांसाठी अ, मुगाची डाळ आणि पोळ्या तयार आहेत. चला मंदिरात. झाला या. ए भैया, लाडू नकोय का? श्श. भैया काय तो गडबड पसारा करून बसलाय. तेल तापायला ठेवलंय. आज जरा मी चकली आहे, वेफर्स आहे तळणार आहेत. आवडतोय आता आजोबाला आणायला जाईल.
काय काय कुठे जायचं? काय करायचं?
कुठे जायचं? कुठे जायचं?
तयारी करून झालं, बगीच्यात जायचं ना मग तयारी.
ते फिरायला जात होता ना, ओढून आणलं. आता कुठं घरात बसेल.
घरात बसा, टीव्ही पहा.
अरे दास चला.
घरात बसा, टीव्ही पहा.
दास घरात चालला, दार लाव.
हॅलो एव्हरीवन, शंभू राजांबरोबर खेळून झालंय. काहीतरी टाइमपास म्हणून आम्ही करत असतो आणि घरी घेऊन झालं, बाहेर खेळून झालं, आता आलोय घरात, स्वयंपाक करायचा आहे. सो आज लाल आणि हिरवं असं कॉम्बिनेशन आहे, बघूयात काय आहे. लाल म्हणजे इथे होते टोमॅटोची चटणी आणि हिरवं म्हणजे होणार आहेत पालकाच्या दशम्या. म्हणजे असं हे ग्रीन प्लस रेड हे कॉम्बिनेशन आहे. आणि उद्या संडे फंडे आहे, त्यामुळे छान मी सकाळीच इडलीसाठी डाळ, तांदूळ आणि मेथीचे दाणे वगैरे भिजत ठेवले होते. आता हे अजून वाटायचं राहिलंय माझं. Shambhu, baby finger, baby finger, daddy finger, daddy finger, what do you do? पुढे चला, इथे चाललेलं आहेत पालकाच्या दशम्या झाले.
सो गाईज, आम्ही चाललोय आता थोडासा नवजीवन सुपर शॉपमध्ये.
चल रे भाऊ, बस ना, गाडी चालू करून ठेवली मी केव्हाची बाहेर जाऊन आली मी अजून तुझं.
हो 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 चला मॅडम, चला. जरा दोन चार वस्तू आणायच्या आहे.
हं, चला.
चला मॅडम.
आ, आणि माझ्या हाता खांद्यांवरती हात ठेवू नको, तू मला जड नको करू. ए नाही नाही नाही, मला नाही आवडणार रे भाऊ.
एकदम हलका ठेवतो हात, हलका हात ठेवतो. चल मॅडम.
चला, हे बा, अशोक बेकरीतून कणकेची बिस्किट आणि नानखटाई आणली आहे तुझ्या तू सांगितलेलं. आणि नवजीवनला आप्पा म्हणतो नाही नाही, पण शेवटी आईस्क्रीम त्यानेच घेतलेले आहेत.
अगं छोटे छोटे घेतले का?
काय झालं तरी आईस्क्रीम आहेत ना ते.
वेगळे वेगळे फ्लेवर आहे.
चला, आता मी आधी चालवली होती. हे ठेव ना डिक्की समोर, लाव ना सामानाचा. एक मोबाईल त्यातच आहे. चले क्या, चलो भाई.
चल बस पट.
जीवन मधून आलोय, आल्या आल्या आता भूक लागलेली आहे. समोर बघा काय चाललंय. लगेच आल्या आल्या शंभूचं चालू झालं. आईस्क्रीम दाखवलं तर मला आईस्क्रीम हवंय म्हणून. चटणी आणलं आणि हे काय आहे, शेंगदाण्याचं बट्ट, ग्रीन पराठा.
एवढे. तुला खायचं असेल तर माझ्याजवळ ये.
हे बा,
तुला खायचं असेल तर माझ्याजवळ ये, नाही तर मिळणार.
जा ना मग आई जवळ जा, पप्पा जवळ, पप्पा जा, पप्पा जवळ जा, पप्पा पप्पा जवळ जा
इथे ये, इथे ये, नाही तर मिळणार नाही. जा मग, ते उघडणारच नाही.
जा पप्पा जा बेटा, पप्पा जवळ जा.
आप्पाचा धीर सुटलाय, शेवटी आप्पाने उठून घेतलं.
पायला पाय लावतो का त्याला?
असं उठलं नसतं तो.
हम्म आईस्क्रीम साठी आप्पा उठून गेलाय. हे पहा, पण पाहून घ्या कसा गेला लगेच
कसले
कुठे आईस्क्रीम
आईस्क्रीम खाण्यासाठी. I लेकरू, आईस्क्रीम पा, आईस्क्रीम कसं चाटतो.
आणलं दे ना आता, चमचा दे ना. एक छोटा चमचा ठीक आहे. नंतर खाऊ आता बाकीचं.
अगो बाई.
काय होईल, हे संपून गेलं पण तुला नाही दिलं, तू म्हणशील हा फ्लेवर मला मिळालाच नाही, नवीन कोकोनट कसं लागतंय पाहायला.
हा हा हा
म्हणजे तुझं आहे ते तर मला खायचंय ना.
हा काय केलं आलं रे छोट्या तू? छोट्याचा आईस्क्रीम दाखव, दाखव वाटी दाखव छोटू, छोटू आईस्क्रीम दाखव लवकर.
मला ताट कुठे?
हे पाहून घे, पाहून घे चटोरा बिल्ला. वाढून ठेवलेलं होतं ताट, आता दशम्या पुन्हा ठेवून दिल्या ठिकाणी आईने. इडलीचं वाटून झालेलं आहे. उद्या संडे स्पेशल असल्याने मी इडली करणार आहे. आता सगळं व्यवस्थित वाटून झालं, बीटरने हलवून घेते. आता उन्हाळा लागलाच आहे, त्यामुळे काही हरकत नाही आहे. चांगलं फर्मेंट होऊन जाईल सकाळपर्यंत.
पागल झाला हा.
हो गाईज, आता आईस्क्रीम पार्टी चालू आहे. बघा आमचा बंड्या कसे आईस्क्रीम खातोय तो. <laughs> हे आईचं आहे, हे जे आहेत ना हे आईचं आहे. पप्पा दाखव तुझं आईस्क्रीम किती आहे. हे बघ, अर्ध आईस्क्रीम आहे तुझं. त्यामुळे माझ्यातलं फक्त दोन एक चमचा मिळणार आहे, स्टीलचा चमचा एक. तू मला तुझ्यातलं दिलेलं नाही, मी तुला माझ्यातलं देणार नाही.
हम्म हम्म
कळलं? मी जितकं घेईल तेवढंच तुला मिळणार आहे. काय रे तू तुझं खाणं, तुझा चमचा कुठे आहे?
चंपा घे, स्टीलचा चमचा आणलाय. थांब ना, मी देईल मी देईल माझं मला हे बघ, मला माझं खायला आधी सुरू करू दे, मग तू खायचा आप्पा.
तुला ठेवलंय खायचं तर सांग.
नाही, मी तुझ्यातला नकोय मला सध्या.
तर टाइमपास दोन तास जायला चालू आहे.
<laughs> पण मला मला सुरुवात करू दे.
खायचं असेल तर खा, नसेल खायचं नको खाऊ.
दाखव किती घेतोय.
तू हे काय ते खा ना, दोन्ही आपलेच आहे ना.
नाही नाही, आपले नाही आहे ते, हे तुझं आहे. हे अर्धवट झालेला शिल्लक आहे. हे तुझं आहे, हे माझं आहे.
हे वेगळंच आहे कधी.
हा नको मग, तू तुला आवडणार नाही ना ते. <laughs> बंड्याचं आईस्क्रीम
हम्म.
आण.
स्काय कुपर नावाचं काहीतरी. सांडू नको बाई फक्त.
नाही घेतो कैसा वर आलोय, आईस्क्रीम खातोय आणि आईस्क्रीम खाता खाता हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye. हा काय करते ग? अगं सोनू, का करते तू? <laughs> अगं रानू.